हाय हॅलो सगळ्यांना. बघा आज आणि आम्ही आता दुकानातून पण आलो, तेव्हाच आलो म्हणा. आणि आज मी हा टॉप पण घेतलेला आहे.
आपलं तर मॅचिंग झालं.
घेतला नाही, आमचं मॅचिंग मॅचिंग झालं. हा घेतलेला नाही, दुकानातूनच काढून घेतलेला आहे तिने. आणि आरची आज आली होती दुकानात, कारण तिला कपडे घ्यायचे होते म्हणून ती दुकानात आली आणि दिवसभर राहिली. तर सायंकाळी आम्ही आलो. सायंकाळी म्हणजे तरी साडेआठ वाजले. तर आता बघा आमचे कपडे घालून झाले मॅचिंग मॅचिंग. आता जायचं आहे. कशाला कशाबद्दल जायचं आहे, कुठे जायचं आहे?
अॅनिव्हर्सरी बद्दल जायचं.
तर जाते आता आम्ही जेवण करायला. साहिल वगैरे यायचं आहे, आरचीचे पप्पा पण यायचे आहेत. ते आल्यानंतर आम्ही आता जेवण करायला जाऊ. कुठे जाऊ, कुठे नेते, काय नेते, तर काही माहिती नाही आता.
हॉटेलमध्ये.
आता कुठे कोणत्या हॉटेलमध्ये नेते, काय नेते,
इथेच कुठे बघू जवळ आसपास.
तर बघू आता, जिथे नेईल तिथे जाऊ, जेवण करू आणि वापस.
वापस.
केक वगैरे काही कट करायचं नाही ना काही नाही,
काही माहिती नाही, त्याच्या भरोसा नाही आहे. काल पण आणला केक.
<laughs> तसं काही नाही. तर बघू आता. तर कालचाच केक आहे तोच, तर केक माझी इच्छा तर नाही आहे केक कट करायची. तर बघू आता.
आता खाल आता जस्ट खाल्ला केक आपण खूप सारा.
तर बघू आता वेळे वेळेवर आण आणेल तर कट करेल, नाही तर मग नाही.
नाही नाही, एखादी काय आईस्क्रीम वगैरे खाऊन घेऊ.
तर आता तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा, बघा कुठे जाते काय जाते.
हम्म.
तर चला आता आल्यानंतर जाऊ डायरेक्ट हॉटेलमध्ये. असू दे. जेवण करायला या इथे, जेवण वगैरे करत आहे. काय तर या जेवण करायला, जेवण वगैरे
चलो
जेवण वगैरे करतो आता मस्त बढिया. मेनू बघा काय काय. बघा आता आमचं जेवण पण झालेलं आहे. आता बसलो. काय बघा हा इथला लोकेशन.
काय ग हम बघा आलो घरी. आली आजी.
कोणती युपी?
साहिल बनवत आहे मॅगी. साहिलचं पोट भरलं नाही, भरला नाही का पोट? बघा किती मॅगी बनवत आहे, किती मॅगी बनवत आहे.
तीन पॅकेट.
झालं ना बाळा, होते ना एवढीच.
तीन पॅकेट मलाच लागते, अलीकडे दोन बनवावं लागते.
खा खा, चल बनव. आईस्क्रीम खाताय? खा आईस्क्रीम खा. बघा आजचे कपडे नको मला.
अगं आईस्क्रीम तर
हे बघा, मी तेव्हा सकाळी, आज सकाळी नाही दुपारी हे कपडे घ्यायला गेली होती ना, आजीला नेला होता.
नको दाखवू.
पिवळा कलरचा कापड आहे, कापडच घेतलेला आहे आणि तिला शिवायचा आहे ड्रेस. तर बघा इकडे आजी
घे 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 घे
आईस्क्रीम घेऊन आहे. तर आता खाते मस्त थंडी थंडी आईस्क्रीम.
घे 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 घे.
आता थंडी झोपायच्या वेळेस खाऊशा नाही वाटत, सर्दी वगैरे होते. पान फ्लेवर आहे मस्त, खा मस्त, खा खा. आणि साहिलची आहे मॅगी बनवणं चालू. आता वाजले किती ग आजी? आ सव्वा अकरा.
येस.
बापरे बापरे, सव्वा अकरा वाजले आणि इथे साहिल बनवत आहे मॅगी. कधी खाशील? ते रूम बंद कर, दरवाजा लाव,
समजलं का?
रूम थंडी होऊ देते. एसी चालू केला ना, होऊ देते थंडी रूम.
हा बघा माझा कपडा.
तुझा कपडा आहे, असू दे असू दे ना बाळा, ठेव ना.
हा.
आजी पण मस्त आईस्क्रीम खात आहे. जेवण वगैरे झालं तिचं, तिला पण थंड थंड पाहिजे.
आता मॅगी खाऊन घे, तीन तीन पॅकेट केल्या घेतली.
हा खा ना आता. चला बाय, गुड नाईट, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.